आणि परिसरातल्या जमलेल्या आपल्या सर्व बांधवांना मानाचा जेश आता आपली लढाई खूप जवळ आली पण थोडी दाबायला लागली आपल्याला केशेचा घेऊ दाखवायला दाखल करू म्हणून कार्यकर्त्याला त्रास द्यायला सुरुवात राज्यभर सुरू झाली काही केलं नसलं तरी त्रास देणं चालू आहे पण मराठा बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा राजकारण्यासाठी आपल्यावर खूप केशे झालेले एकदा आपल्या स्वतःच्या लेखरासाठी झालं तरी आता मागण्यासारखं आहे आता, आसरा आता हे आसर सुद्धा त्यांचं शेवटच आहे त्यांनी सगळे षडयंत्र आपल्यावर केले सगळे षडयंत्र त्यांनी आपल्यावर आतापर्यंत केले आता हे त्यांचं सुद्धा शेवटचं आहे त्यांना माहिती आता लोक जर आपण घाबरावले आणि ते जर घाबरले तर आपलं साध आणि याच्यातून जर मराठ्यांनी मुसंडी मारली मग मात्र ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय बघायले त्यांनी एक डाव टाकला होता बघू करून मग पण त्याचं उलट ज्या ज्या पोरांना न्यायला लागले ते ते पोर जास्त निर्भीड झाले ते म्हणाले माझं काही चूक नसताना जर मला न्यायला लागली मला आता होती काय काही आवाज भेटलो काय तुला आता दुसरा प्रयोग चालू केला बोर्ड काढाय कालपासून पुर राज्यभर सुरू केलं ला आपण लावलेले ला बोर्ड काढाय मंत्र्याला काय झालं काहीच ना परत तुम्ही मंत्रालयात बोलतो मग भाषा कळते मग त्याला <प्राथा> मी मराठ्यांचा आहे मी मूर्ख नाही पण जीव ताळी जातो सहा महिने झाले तुम्ही मराठ्यांना वेड्यात काढताय किती दिवस सहन करायचं त्याला पण काय मर्यादा आहे बरं मी तरी काय मागतोय तुम्ही जे म्हणलात ते द्या मागतो आणि त्यांचं म्हणणं येतं हा टक्के दिले ते घ्या आणि ते तुम्ही जर येणार नसलात तुम्हाला आम्ही गुतविणार म्हणलं मग चल सागर बंगाल होत आहे आधी म्हणला स्वागत करतो नंतर कवडच लहून घेतली काही कारण नसताना जाणून बुजून हे काम सुरू केलं आता जवळ आलंय माझा तुम्हालाही शब्द आहे मला काय नको यांचं ना यांचे पद नको पैसे नको मंत्रीपद नको मी यांना मॅनेज होत नाही तुम्ही काळजी करू नका माझ माझे मान जरी कापले ना मी नाही आटो आणि यांनी मला जेलमध्ये खोटे नाट्य अहवाल तयार करून जरी टाकलं तरी मी सडलो व्यात तरी मराठ्यांशी का तरी करणार नाही मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन मोठं केल्याशिवाय शांत नाही बस मी तीन दिवस झालं वाट बघतोय कवाशी घेत नसते मला जर जेलला टाकलं ना तुम्हाला मुलगा म्हणून शब्द आहे जेला तर मोर्चा काढतो का आताच सगळे कैदी महे छगन भजबळचे सोडू कारण मी मुस्लिम बांधवाचं मागतो वंजारी बांधवाच मागतो धनगर बांधवाच मागतो बारा बोलांचं मागतो मराठ्यांचं मागतो आधीच माल जास्त आणि त्याच्यात मै भर पडली ना सगळे कार्यकर्ते आपलेच जेलरने रोज घोषणाच ऐकायचं एक मराठा लाख मराठा हातून तुम्हाला घोषणा ऐकायला येणार सगळ्या सोयारीच्या अंबलबाजून करा फक्त माझी तुम्हाला विनंती भोगायचं आपल्याला आपल्या <द्णागी> आप ले ले लेकरासाठी <द्णागी> जर आपण आता त्रास सहन केला ना तर पुढच्या लेकर सुखी होते जर आपण आता त्रास सहन नाही केला ना मग पोराला जाणार काय करतील एक एक केस करू दे असे त्यांच्यासाठी बऱ्याच जाणार झाल्या तर राजकारणे जिथे टकोर फोड त्याचं टकोर फोड स्वतःच्या पोरासाठी झाले मग काय फरक पडला त्याला मी सांगितलं त्या दिवशी तो जर मला न्यायचा प्रयत्न केला जेलला तुला कमीत कमी दोनशे किलोमीटर वरचे लोक गाडीला आपल्याला काढाव लागतात कमीत कमी येणार तिकडे त्याचं म्हणणं दहा टक्के घ्या जास्त नाही बोलत मला इस्रा काल सलाईन होत्या आत्ता सलायन होत्या मी सलाईन तोडून कमालो सांगू कमाल मीडियातून माहिती मिळत नसलं तर सांगतो दो चार दिवस मी ऍडमिट होतो आणि आता दुसरा का तिसरा दिवशी मी अंतरावर आले मला अशी माहिती मिळाली उद्या सकाळी एसआयचे लोक येणार आहेत दवाखान्यात असतात आता नियम असा आहे मला माहिती तेवढा त्यांचा ऐकणे मला माहिती जर एखाद्या माणसावर जनरल आपल्या गावात जर केस झाली ना त्याला जर पोलिसांनी न्यायला आले तर ते म्हणतात मग बीपी वाढा माझ्या कमरात कमरा चमका निघाल्या आणि दावखान्यात ऍडमिट होते का अटक करू नाही म्हणून आणि जोपर्यंत तो पेशंट नीट होत नाही तोवर त्यांना चौकशी मी डॉक्टरला सांगितलं सांग मी नीट लावलोय म्हणून सुट्टी घेतली वाले ते याच ते माझ्या कारण मला बी जेलमध्ये जायचं एकदा एखादा बघतोच तो कसा पाठीत होती मी काय वाईट केलं असं या सायटी नेमाला काय वाईट केलं सहा महिने झाला तुम्ही चुका करता तुम्हाला तुमचे उंची वाईट बोलल्याला लागलं आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या शिंदाड्या झाल्या त्याचं नाही वाईट वाटलं जा आत्ता एक माता माऊलींच्या अंगात आत्ता निघतच नाही ते याच्याबद्दल काय नाही वाटलं मग बोल वाट आम्ही बोललेलं वाटलं याच्याबद्दलच काय आमचे पोरं हजारोने पोरं केशीर टाकल्यात खोट्या त्याचं काय आणि त्यांचं म्हणणं दहा टक्के घ्यायला लावत याला नाही तर गुतवाद्या आता तेथा अटके असं आहे पहिले सीचं जे आपलं होतं तेरा टक्के त्या सवलती त्याच्यात नाही ओबीसीच्या सवलती द्यायच्या म्हणल्यावर ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्या आता अटक्यात नाही मग हे दिलं कशाला आता तिसरा मुद्दा सांगतो जी मा जात मागास सिद्ध होईल ती जात ओबीसी आरक्षणात घालावं लागते पन्नास टक्क्याची वरकम टाकली ते टिकत नाही आणि मग टाकली कशाला म्हणून मला ते मांडण्यात मी माझ्या समाजाला नाही पोचू शकत माझ्या स्वार्थासाठी नाही तर त्या मध्ये मला खुर्ची टाकते मी जरा हा म्हणलो होतं मी ते खुर्ची लात मारतो मला गरज नाही कारण माझ्या जातीशी गद्दारी करून मी होण्यासाठी आंदोलन नाही स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत ना आपल्या विरोधात उतरलेत ना मी माझ्या स्वार्थासाठी जातीशी नाहीत गदात दगा करणार तू काय करून करणार आहे मला माहिती आता तो आमचे बोर्ड काढायला लागला कालपासून तुम्हाला नाही लावायचे का आता आमचे चेलो मुंबईचे म्हणून काढले तुमच्या सभा नाही होणार का आता तुम्ही लावणार ना आमच्या गावात येऊन बोर्ड चेलो बीड चेलो पुढं परळी किंवा चेलो पुढं राष्टी मग ते आमच्याच गावात लावायचे असते ना तुम्हाला आमच्या भिताला पॉम्प्लेट तुम्हाला चिटकायचे असते ना आता चिटकून द्यायचे काय मग फडायचं नाही आपल्याला फाडायचं नाही आपले नाही नाही लावून द्यायचे मी सांगतो तुम्हाला काय करायचं आपण काय करायचं माहिती आहे का आपण बोर्ड लावलेले काढले पोलिसांनी त्याला विचारलं पुणे सांगितलं ते म्हणतो वरिष्ठ वरिष्ठांनी पोलिसात काही दोष नाही हे सगळं देवेंद्र फडणवीस कळत सगळं कारण त्याला काय ते पहिल्या आत्या बघितल्या तुम्ही आपल्या जुन्या काळात आत्या पोराचं नाव ठेवायचं असलं की त्या कानात फुकायचं कान्या तसे आत्याचे नुसतं नुसते कानं ते पोलिसांचे हे कर आणि करत्या हे नंद दे आणि ते पोलिसांचा काय दोष नाही ते काढते आता त्यांनी पम्प्ले केलं की त्याच पोलिसाला फोन लावायचा हे काढून गी हे काढून घे नाही तर गुन्हा दाखल कर आपले आपल्या जे बलिदाना गेलेत ना त्या बलिदाना सगळ्यांनी तीन शब्दांचे गुन्हे दाखल करायचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सगळ्यांनी आपल्या घरातले त्यांना तुम्ही नवीन फंडा आणला बीडवाल्याने फॉर्म भरायचे म्हणून अरे <laughs> त्याला अरे <laughs> त्याला झोप आहे ना तुम्ही केलं गाव दोन पण ते गेलं ना अर त्याला सुत ना आता काय करावं ते काय डोकं लागेल मी म्हणलो त्याला नाट लागू नको मराठी <laughs> तू तिकडून काय देणे पोरं न्यायला लागला पोरं सुटून यायला लागले या बरोबर आणखीन दुसऱ्या काम करायचा पोरं अंधारात सोडू नका उघड्यावर पडू देऊ नका या का नेल ना सगळं गाव विचारायचा याची गुन्हा काय म्हणून <laughs> कशामुळे सहन स्यंग करायचे सगळ्यांनी नसता तुम्हाला एक सांगतो तुमचं जर आत नेल ना तर मधन जाऊन तिकडे पुरस्पर तिकडे गेलं माया करण्याचं तुमचा नंबर लागणार या त्यासाठी पुरत चल ना चल मला बस तुला कोणपूर घ्यायचे आमचे चल शांत जाऊन जवळ पासायचं सगळ्यांना उठायचं नाही पुर तुम्हाला सांगतो की दडपशाही यांचे थांबावं लागणार पॉम्प्लेट लावलं की त्यांनी त्यांच्या पोलिसाला फोन करून काढायला लावला सुट्टी नाही आता आणि आपण सगळ्यांनी आता एक मोहीम चालू करा आपल्या दारालाच लावून टाकायचं आपण मी मतदार एक ज्वारक्ष आणायचं मी मतदार एक मराठा लाख मराठा किंवा त्याच्यावर एक मराठा एक कुठे मराठा लिहायचं आणि खाली लिहायचं मग ह्या दारात पुढारे आणि यायचं नाही आपल्या दारा का दाराला मोटरसायकल मोयमच चालू करा त्याला कोटरे आमच्या दार द्यायचं नाही त्याला मोटरसायकल बसून द्यायचं बसला ढकलून द्यायचं <laughs> तुम्ही काढले ना आमचे आमचे ना काय तुमचं आपलं कोणी नाही सगळे आमदार आपल्या विरोधात बोलले जातात त्याने आपल्या लेकराकडून कोण बोलायला पाहिजे होत त्याच्या ते नेत्याला मी बोललो म्हणून तो म्हणतो ते तो आमच्या नेत्याला बोलला पक्षाला बोलला तो अपक्ष नेता आहे का तुम्ही जाते नेमका तुम्हाला वळखाला आहे ना तुम्हाला मोठं करणारा कोणी तुमचे लेकर मोठं करायसाठी लढा मी हटत नाही साहेब रोज सहा असा लागलं रोज आणि मी हटणार बी नाही तुमच्या या परिसरात आज सांगून चालू एकजूट फुटून देऊ नका आता आरक्षण आपण मिळवणार आहे आता त्याला शिक्षण नाही आणि घ्यायचं तर आपल्याला शिकलं गेलं ते आरक्षण टिकत नाही बरं ते आरक्षण आहे राज्यापुरतं ते आरक्षण जर घेतलं तर ईडब्ल्यू गेलं आपण एवढा प्रॉब्लेम उभा राहिला आता मग केंद्रातला विषय सांग आणि ते विद्यार्थ्यांनी ठरवायचं घ्यायचं आहे की नाही मी हे पण म्हणणार नाही आणि नाही पण म्हणणार आता पोलीस भरती शिक्षण भरती काढली आता लगेच याचिका टाकली के। भरती केली तर मी त्याच्यावर स्टे आणणार आहे अशी लगेच याचिका काल दाखल झाली आता त्या पोरांनी घेतले आणि खरंच स्टे आला मेल्यान पोरं कोणा ते बिना नोकरीचे म्हणून आपल्याला ते आरक्षण पर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आपण दिलेले व्याख्याप्रमाण आणि हैदराबादचं आपलं गॅजेट घ्या पुरा महाराष्ट्र मराठवाडा आरक्षण एक बनुसार आपण <प्राथ> आता तुम्हाला जास्तीच न सांगता रोज तर तुम्ही टीव्हीवर बघतच असताना महा हा चालू त्यांचा चालून ने होत त्यांना पुढे न्यायचं मी कुठंच दोषी नाही त्यांनी सगळं सापडलं आता शेवटचं सांगतो तुम्हाला म्हणले उद्धव ठाकरे शरद पवारच माया मागण्या आता माया असा आडा बघून ते मायाकडे यांना सुद्धा टेन्शन आहे आणि ते म्हणते माग आहे पण म्हणतो कोण देवेंद्र फडणवीस माग आहे कालची टीव्ही नाईन त्यांची मुलाखत ऐकली तुम्ही देवेंद्र फडणवीस म्हणतो आंतरवाली शरद पवार गेले त्यांच्या उभ्या आयुष्यात त्यांना इतकं घाणकुणी बोललं नसेल इतकं अंतर्वत बोलले आणि दुसऱ्याच रस्त्याने बोलून गेले म्हणजे सांगतो बी अंतर्वालीत लोकांना हाकळून दिलं दुसरेकडून शरद पवार हे पाठी हाकल दिले माझ पाठी मागे राहील काय बदल झाल्यावर करतो का ते काही काही आणि ते असं त्याने नादी फुटणाऱ्या माणसाच्या लागायला पाहिजे तो माझी इतकी जातीवर निष्ठा आहे इतक्या निष्ठावानाचं मागं नाही लागायचं मग जातीवर म्हणजे प्रचंड निष्ठा आहे ती आणला तुटू शकत नाही पदाने नाही पैशानी नाही आणि मी त्याला बार बार सांगतो तू गलत घर खेटला तू आणखीन तरी चूक करू नको या वानगावातून तुला माझं आव्हान आहे चॅनलच्या माध्यमातून सगळ्या शहरांची अंमलबजावणी करून टाकाण मोकळं लफडं लांबू नका तुम्ही कायद्याने घुसले तर मराठी कायद्याने घुसा लागले आता तुम्ही नवीनच एक प्रकार आणलाय उमेदवार अवघडच काम व्हायचं माग दिसत आता समजा जर तुमच्या बीड जिल्ह्यात एकवीस हजार झाले ते बॅलेट पेपर तर टाका ते काय शाळा केंद्रात बसणारच नाही आता कारण आपल्याला तीन चार केंद्र असते शाळा अंगणवाडी आणि वस्ते आता तिकडे ते आसरा बसन का त्याला प्रत्येक केंद्रावर तेवढे चिन्ह तर न्यावं लागते ना आणि ते चिन्ह आणायचे कुठून कांदा पटू तंबटू गोटे गाठी आणि ते जर सकाळी समजा सुरुवात एखादा आपण मथा केला दिसणारा आणि त्याला जर तिसरा बार पण नाही सापडत ना त्याचं मतदान तो बाजू दुसऱ्याला जाता येत नाही मतदान करायचं गावा आणि फॉर्म भरायचं गावा ते नवीन फंडा जरा अवघडच व्हायचं मागं दिसतो माझ त्याच्यात हा बी नाही नाही बी म्हणणार ते समाजाचा निर्णय मी, मी माझं त्यांना ठेप्याला आणतो पण तुमच्याशी नाही गाजारी तरी हा आपला शब्द आहे तुम्हाला तुम नाही का करेल पण आता तुम्हाला सगळ्या मराठ्यांना पुन्हा एकदा माझ्या पाठीशी ताकदेन उभारायची वेळ आली बरं का यांनी सगळे एक झाले ते आहात विरोधी पक्ष असत विरोधी पक्ष रात्री बारामत येत होते सगळे सत्ताधाऱ्या सकट दोघ एकामेक भाकरी खात होते काय केल्यावर मग आपण यांच आपले मूर्दे पाडायला निघाले ते एकराला मिळून द्या वेळेस हाटू नका केशी होऊन द्या नाही तर काय वाचत मला पंधरा गेला होते मी मी पंचायतीला जाणार कारण माझ्या मराठीने मी काही केलंच नाही तुम्हाला आता शेवटची विनंती परिसर जागा करा अचानक लागू शकते तुमची अचानक गरज लागू शकते सरकू नका तुमच्या ला लेकराला आरक्षण दिल्याशिवाय आणि ती पण उदिशातून दिल्याशिवाय एक इंच सर करणार नाही आहे माझा तुम्हाला धन्यवाद जय श्री